सावनेर तालुक्यातील खापा वन अधिकारी नाईक यांनी दिलेल्या माहितीनुसार 4.5 वर्षीय मादी बिबट व 4 महिन्याच्या पिलाचा मृत्यू झाल्याची घटना खापा वन परिक्षेत्र विभागात उघडकीस आली. या दोघांचाही मृत्यू भुकेमुळे किंवा उष्माघाताने झाली असावी असा प्राथमिक अंदाज खापा वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. एका प्रसिद्धी पत्रकात खापा वन परिक्षेत्र विभागाने सांगितले की 3 जूनला मोहगाव पेंढरी नालाबीट कोथुर्णा सहवन क्षेत्र खुबाळा येथे मादी बिबटचा मृत्यू झाल्याची सूचना प्राप्त झाली आहे. त्यानुसार वनपरिक्षेत्र कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्यांना 4.5 वर्षीय मादी बिबट व 4 महिन्याचे पिल्लू मृतावस्थेत दिसले. मृत मादी बिबटचे शवविच्छेदन पशुधन विकास अधिकारी Saoner doctor Rohini Bawaskar, rescue centre नागपूरचे डॉक्टर बिलाल सय्यद तसेच मानव वन्यजीव रक्षक प्रतिनिधी आकाश कोहडे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. मृत बिबटचे संपूर्ण अवयव शाबूत असल्याने सदर बिबट्याचा शिकार करण्यात आल्याचे स्पष्ट होत नसून सदर दुर्दैवी घटना उष्माघात किंवा भुकेने या बिबट्यांचा मृत्यू झाल्याची शक्यता वन विभागाचे अधिकारी PN Naik यांनी व्यक्त केली आहे.
सदर मृत बिबट्याचे पाहणी केल्यानंतर असे दिसून आले की त्याचे सगळेच अवयव संपूर्णपणे हे शाबूत होते. यावरून कमीत कमी आम्हाला असा अंदाज तरी आहे की कुठल्याही शिकारीच्या दृष्टीने किंवा घातपातच्या दृष्टीने हा प्रकार केला नसल्याचे आम्हाला दिसून येते. संभावना उष्माघाताने बिबटचा मृत्यू झाल्याचं शवविच्छेदनावरून स्पष्ट झालेलं आहे. तरीसुद्धा काही अवयव आम्ही फॉरेन्सिक लॅबला पाठवलं आहे. त्यावरूनच मृत्यूचं नेमकं कारण, सदर दोन्ही बिबट्याच्या मृत्यूचं नेमकं कारण हे आपल्याला स्पष्ट होईल.
मृत बिबटचे शवविच्छेदन करून नमुने पुढील तपास कार्यासाठी न्यायवैद्यक प्रयोगशाळेत पाठविण्यात आली असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी PN Naik यांनी दिली. तर नागपूर वन विभाग उपवनसंरक्षक डॉक्टर भारतसिंह हाडा व सहाय्यक वनसंरक्षक ST काळे यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास सुरू आहे. यावेळी क्षेत्र सहाय्यक ST Katre, PR Madke, वनरक्षक DS Gite, KK Sonkusale, GB Munde, वनमजूर राजू मसराम व गणेश बोरीवार आदी उपस्थित होते.
सदर वन्यप्राणी मृत्यूबाबतची घटना घडताच आम्ही वनधिकारी व कर्मचारी यांना घेऊन सदर घटनास्थळी पेंढी नाला येथे गेलो असता मृत्यू बिबट हे आम्हाला तिथे दिसले. यावरून आम्ही डॉक्टर रोहिणी बाविस्कर यांना शवविच्छेदनाकरिता पाचारण करण्यात आले व आशिष कोळे NGO यांनी त्याचे पोस्टमॉर्टम करून सदर अवयव हे नागपूर येथे फॉरेन्सिक लॅबकरिता पाठवण्यात आलेले आहे. सदर घटना ही उष्माघाताने झालेली असावी असे हे डॉक्टरांचे मत आहे. धन्यवाद.
पियुष झिंझवाडिया, Vidarbha news, Saoner.